हे जगणे आनंदाचे प्रवचन दहावे भाग दुसरा. परमात्म्याचं प्रेमपत्र. विमलाजी ठक्कर आम्हाला म्हणायच्या की दुःख किंवा विशिष्ट तऱ्हेचा प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येतो त्यावेळेला असं समजायचं की परमात्म्याकडून आलेलं हे प्रेमपत्र आहे. महाभारतामध्ये कुंतीने श्रीकृष्णाकडून काय मागून घेतलं माहिती आहे ना? मला सुखसंपत्ती काही देऊ नकोस, कारण मी तुला विसरून जाईल. मला दुःख आणि विपत्ती दे, मग तुझी आठवण राहील मला. अर्थात जीवनामध्ये अशा विपत्ती बोलावून घ्या असं म्हणत नाही मी, पण ज्या वेळेला असे प्रसंग येतील प्रत्यक्षामध्ये तेव्हा लक्षात ठेवा, घटना या घटना असतात, त्या दुर्घटनाही नसतात किंवा चांगल्याही घटना नसतात. आपल्या मनासारखं झालं की आपण म्हणतो चांगली गोष्ट झाली, आणि आपल्या मनाविरुद्ध झालं की आपण म्हणतो दुर्घटना झाली. असं असल्यामुळे जीवनातल्या प्रसंगाला वर्तमान क्षणामध्ये राहून आपल्या पूर्ण शक्तीनिशी, म्हणजे शारीरिक शक्ती, मानसिक शक्ती, भावनिक शक्ती, कसा सामना द्यायचा हे शिकवण्यासाठी विपश्यना आहे. म्हणून त्याला म्हणतात जीवन जगण्याची कला. एकांत. हे सगळं कसं करणार तुम्ही? आपल्या आतमध्ये जे साठलेलं आहे, संचित आहे, ते एरवी आपल्याला दिसत नाही. बहिर्मुखी जीवनामध्ये तुम्ही गप्पाटप्पा मारता, अनेक गोष्टींमध्ये तुमचं बहिर्मुखी जीवन आहे, आतमध्ये तुम्ही पाहतच नाही. तुम्ही एकटे असलात म्हणजे आजूबाजूला कोणी माणूस नाही तर काहीतरी पुस्तक घेऊन वाचायला लागाल, रेडिओ ऐकायला लागाल, टी व्ही पाहायला लागाल, सिनेमाला जाल, नाटकाला जाल, पार्टीला जाल. रजनीश आम्हाला सांगत असत, there is one person whose company you hate the most and who is yourself. मी आणि माझ्याबरोबर? नको रे बाबा. आपल्या समाजामध्ये सर्वात कठोर शिक्षा जी केली जाते ती एकांतवासाची. जर तुम्हाला ध्यानाची गोडी लागली तर तुम्ही एकांतवासाला शिक्षा म्हणणार नाही, म्हणाल बरं झालं आपल्याला एकटं राहायला मिळतंय, कोणी मला इथे डिस्टर्ब करत नाही. त्यावेळी मग तुमच्या संगे कोण असणार आहे? तुमचं मन. मन कधीही तुमची पाठ सोडत नाही. कुठेही तुम्ही गेलात तरी तुमचं मन तुमच्याबरोबर येतं. मनाला टाकून तुम्ही जाऊ शकाल का? कोणी मेलं तर आपण काय म्हणतो? त्यांनी देह सोडला. देह सोडणं जर मृत्यू असेल तर मी काय म्हणतो ते कान देऊन ऐका. देह सोडणं हा मृत्यू हे जर बरोबर असेल तर तुम्ही इथे बस ध्यानाला बसला आणि किती वेळ देह सोडता ते बघा. किती वेळा देहाच्या बाहेर जाता? तुम्ही इथे बसला आहात आणि पाच दहा मिनिटांनी जेव्हा सांगितलं जातं श्वासाकडे बघा, तात्काळ तुम्ही इथे देहामध्ये परत येता. मध्यंतरीच्या काळामध्ये कुठे गेला होतात? देह सोडून गेला होतात. नशीब आपलं की ज्या वेळेला तुम्ही येता त्यावेळेला हा देह अजून जिवंत असतो.
समजा तुम्ही पंधरा मिनटं अर्धा तास देह सोडून तुमच्या स्मृतिकल्पनेमध्ये हरवून गेलात आणि कुणीतरी म्हणालं सजग व्हा आणि तुम्ही परत यायचं ठरवलं, परंतु दरम्यान हार्ट अटॅक येऊन हा देह पडून गेला. तुमच्या आशा, आकांक्षा, इच्छांमध्ये तुम्ही भरकटत होतात. परत आल्यानंतर हा देह तर पडला, आता तुम्हाला दुसरा देह शोधावा लागेल. तेव्हा देह सोडून आपण जे जातो तसं न होता वर्तमान क्षणामध्ये जसे आपण आहोत तसं पाहण्यासाठी, मनामध्ये काय चाललंय हे पाहण्यासाठी साधनेची आवश्यकता आहे. त्याकरिता विपश्यना नावाची जीवन जगण्याची जी कला आहे ती आपण समजावून घेऊ. विपश्यना विपश्यना या शब्दाचा उच्चार केल्यानंतर गैरसमज करून घ्यायचा नाही. विपश्यना या शब्दाचा मूळ शब्दाचा अर्थ काय आहे आणि ही कला काय आहे हे आपल्याला शिकायचं आहे. आता शिकायचं आहे म्हटल्यावर तुम्ही म्हणाल कुठे जाऊन शिकायचं? भारतामध्ये विपश्यना ही विद्या शिकवण्यासाठी, शुद्ध शिकवण्यासाठी, जशी ती पूर्वी होती तशी शिकवण्यासाठी पूर्वी काहीही सोय किंवा संस्था किंवा व्यक्ती नव्हती. जे शिकवलं जात होतं ते योगाच्या अंगाने शिकवलं जात होतं. आता मी जे तुम्हाला विपश्यनेबद्दल सांगणार आहे ते योगाभ्यासाशी अत्यंत निगडीत आणि जवळचं असं आहे. अशी शिकवण्याची व्यवस्था ही गोयंकाजींच्या इगतपुरीच्या विपश्यना इंटरनॅशनल अकॅडमी या संस्थेतर्फे केली जाते. विपश्यना शिकण्यासाठी तिथे जायचं. आता विपश्यना हा शब्द ऋग्वेदामध्ये आल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये जवळजवळ तो लुप्तच झाल्यासारखा झाला होता आणि त्यानंतर पहिल्यांदा त्या शब्दाचा उल्लेख आढळतो तो बुद्धवाणीमध्ये. गौतम सिद्धार्थ ज्यांना बुद्धत्व प्राप्त झाले अडीच हजार वर्षापूर्वी, त्यांनी स्वतः साधना करून ही अनुभूती घेतली. त्यानंतर त्यांनी शिकवायला सुरुवात केली. त्याचं नाव त्यांनी दिलं अठ्ठंगिको मग्गो, आठ अंगाचा मार्ग. पाली शब्द आहे हा. जसा पातंजली योगाचा आठ अंगांचा मार्ग आहे तसा बुद्धांच्या शिकवणुकीमध्ये अठ्ठंगिको मग्गो म्हणजे आठ अंगाचा मार्ग. त्यामध्ये विपश्यना हा शब्द प्रत्यक्षात येत नाही, परंतु त्याच्यामध्ये आणि त्याच्याशी संबंधित अशी इतर जी बुद्धांची प्रवचनं आहेत त्याच्यामध्ये अनुपश्यना, विपश्यना असे शब्द येतात. ही शिबिरं भारतात दहा दिवसांसाठी होतात. ज्यांना कुणाला शिबिरामध्ये जायचं असेल त्यांनी बारा दिवस मोकळे काढावे लागतात. तिथे गेल्यानंतर साधकाची राहण्याची, इतर सगळ्या सुखसोयींची व्यवस्था करून संध्याकाळी शिकवणूक सुरू होते. त्याला झिरो डे असं म्हणतात. मग दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थाने पहिला दिवस होतो. मग दहा दिवसांचं शिबिर आणि तिथे दाखल झाल्यापासून बाराव्या दिवशी परतीच्या प्रवासाला लागता येतं.
या शिबिरात काही कडक नियम असतात. विपश्यना साधना ही परिपूर्ण अंतर्मुखी साधना आहे. कारण सगळा जो प्रयोग आहे तो आपण आपल्या मनाशी केलेला संवाद आहे. पश्य म्हणजे कुणाला पाहायचंय? एरवी आपण पश्य म्हणजे इंद्रियांच्या माध्यमातून बाहेरचं सगळं पाहत असतो. विपश्यना ही परिपूर्ण अंतर्मुखी साधना आहे. तेव्हा इथे एकदा तुम्ही आलात की आवश्यक तेवढ्याच वेळेला डोळे उघडायचे. तुम्ही खोलीतून ध्यान सभागृहाकडे येता, तिथून तुम्ही जेवायला जाता, वाटेत चालायला पाहिजे. त्यावेळी काही डोळे मिटून चालायचं नाही, पण त्यावेळेला आपल्या खालची जमीन फक्त दिसेल चालण्याइतपत एवढे डोळे उघडून चालायचं. आणि जेवायच्या खोलीत बसल्यानंतर आपल्या ताटामध्ये जे वाढलेलं आहे तेवढंच खायचं. तिथे तुम्हाला स्वतःला वाढून पण घ्यावं लागत नाही. ताट तिथे समोर ठेवलं की तुम्हाला ते वाढून देतात. पहिली गोष्ट म्हणजे शक्यतो डोळे उघडायचेच नाहीत. घेई ओढून संपूर्ण विषयातून जो इंद्रिये. त्यामुळे पाचही इंद्रियांचा फारसा उपयोग करायचा नाही. ज्या वेळेला तुम्ही ध्यानकक्षामध्ये येऊन बसता त्यावेळी डोळे परिपूर्ण मिटलेले आणि जे सांगितलं जातं तेवढंच करायचं. दहा दिवसांपैकी नऊ दिवस तोंडाला एकदम कुलूप, अजिबात बोलायचं नाही. ज्यांना असं वाटतं की मला बोलल्याशिवाय राहवत नाही त्यांनी शिबिराला येऊ नये. कारण तुम्ही इथे आलात आणि बोललात म्हणजे तुमची साधना गेलीच आणि ज्या व्यक्तीशी बोललात त्याची पण साधना गेली. तेव्हा अत्यंत कडक शिस्त पाळली जाते. बोललात तर एकदा ताकीद दिली जाते. जर जास्त बोललात तर तुम्हाला शिबिरातून घरी जावं लागतं. शिस्त पाळायला जड जातं, परंतु जे निश्चय करून येतात ते पाळू शकतात, कारण वातावरणाचा परिणाम होतो. दोन गोष्टींमध्ये बोलायची परवानगी असते. एक म्हणजे तुम्हाला काहीही दैनंदिन जीवनातल्या गरजांपैकी एखादी वस्तू आणायची राहिली अस आहे आणि ती पाहिजेच आहे, तर त्याबद्दल एका चिठ्ठीवरती लिहून जे स्वयंसेवक असतात त्यांच्याकडे ती चिठ्ठी द्यायची आणि तुमच्या खोलीचा नंबर लिहायचा की ती वस्तू तुमच्या खोलीवरती पोहोचवली जाते. संपर्काच्या दृष्टीने एवढी आवश्यकता आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तिथे जे सहाय्यक आचार्य बसलेले असतात ध्यानकक्षामध्ये, त्यांच्याशी ठराविक वेळेला जेव्हा कधी ते बोलावतील तुम्हाला काही गोष्टी विचारण्यासाठी, त्यावेळेला फक्त त्यांच्याशी बोलायचं. ह्या व्यतिरिक्त त्या नऊ दिवसांमध्ये तोंड उघडायचंच नाही. ही शिस्त जो पाळतो त्यालाच पुढे विपश्यना साधते. बहिर्मुखी झालात, बोलायला लागलात, इकडे तिकडे बघायला लागलात तर विपश्यनेचे दहा दिवस फुकट जातात. हे आवर्जून एवढ्यासाठी सांगतो की हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणालाही आपल्या आयुष्यामधले दहा दिवस काढणं फार जड जातं. आणि दहा दिवस जर तुम्ही काढले आणि त्याचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर ही शिस्त पूर्णतः पाळायला लागेल.
आता दुसरं कारण असं की तुम्ही विपश्यनेच्या शिबिरात आलात आणि नीट साधना केली नाहीत तर त्याचा व्हायला पाहिजे तसा लाभ नाही होणार. त्यामुळे तुम्ही बाहेर जाऊन सांगाल की मी जाऊन आलो पण काही उपयोग नाही झाला, आणि तुमच्या सांगण्यामुळे दुसऱ्या कोणाला जायचं असेल तर तो परावृत्त होईल. म्हणजे तुम्ही स्वतःवर आणि दुसऱ्यावर पण अन्याय केलात.